जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव शहरात एका क्रुझर वाहनातून तस्करी करताना गस्तीवर असलेल्या पोलिसांनी कारवाई करत तब्बल किलो गांजा जप्त केला आहे तर चार आरोपींना अटक केली असून या कारवाईत अंदाजे लाखाचा गांजा व बारा लाख रुपये किमतीची क्रुझर गाडी असा पंधरा लाखाचा ऐवज पोलिसांनी ताब्यात घेतला आहे चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोलीस गस्ती दरम्यान रात्री तीन वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आरोपींमध्ये राहुल पावरा अख्तर सिंग पावरा पहाड पहाडसिंग पावरा, पावरा सर्व राहणार शिरपूर जिल्हा धुळे यांचा समावेश आहे यापूर्वी सात लाखाचा गुटखा पकडण्यात आला होता अवघ्या काही तासातच दुसऱ्या रात्री मोठ्या प्रमाणात गांजा सुद्धा पकडल्यामुळे अंमली पदार्थ तस्करांमध्ये खडबड उडाली आहे ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक अमित मनेळ यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव पोलिसांनी केली संपादक शेखर सोनोनी यांचा रिपोर्ट पोलीस राऊंड नाशिक